अकरा मेला अख्ख्या देशाचं लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल अवघ्या काही तासांवर असताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना ईडी कडून नोटीस बजावण्यात आल्याची बातमी समोर आली. ईडीने जयंत पाटील यांना समन्स बजावत पंधरा मेला चौकशीसाठी उपस्थित राहण्याची नोटीस पाठवली होती. मात्र कोणत्या प्रकरणाबाबत जयंत पाटील यांना ही नोटीस पाठवण्यात आली त्याबद्दल थोडक्यात माहिती देणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I L and F S नावाची एक संस्था आहे. तर या संस्थेच्या माध्यमातून एका व्यक्तीला अनेक कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते आणि त्या व्यक्तीनं अनेकांना कमिशन देत मोठा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा संशय ईडीला आलाय. तर याच आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी संशयाच्या पडताळणीसाठी जयंत पाटील यांना ही नोटीस पाठवण्यात आली आहे. यावर माध्यमांना प्रतिक्रिया देत जयंत पाटील यांनी म्हटलंय, या प्रकरणात माझा काडीचाही संबंध नसून मी कथित कंपनीशी रुपयाचा सुद्धा व्यवहार केलेला नाहीये. मी या कंपनीच्या दारात कधी गेलो नाही आणि मला कर्ज काढायला सुद्धा आवडत नाही. मला नोटिसीची चिंता नाही आणि मी कोणत्याही दबावाशिवाय काम करतो. तर सत्ता संघर्षाच्या दिवशी ईडीने नोटीस पाठवली या प्रश्नावर उत्तर देताना मंत्री उदय सामंत यांनी हा निव्वळ योगायोग असल्याचं सांगितलं. तर ईडी नोटीस का काढत आहे हे अख्ख्या देशाला माहिती आहे, अशी प्रतिक्रिया खुद्द जयंत पाटील यांनी दिली आहे. जयंत पाटील हे काही कौटुंबिक कारणांमुळे पंधरा मे रोजी होणाऱ्या चौकशीला हजर राहू शकत नसल्यामुळे त्यांनी या चौकशीसाठी ईडीकडे वेळ मागून घेतली होती. तर त्यांना आता दुसऱ्यांदा समन्स पाठवून बावीस मेला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत.